राम राम मंडळी. काल झालेल्या घाटमाता केसरीच्या मैदानामध्ये दोन चांगल्या बैलजोड्यांना हार पत्करावी लागली. एक म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि त्याच्या जोडीला होता लखन आणि दुसरं म्हणजे हिंद केसरी सर्जा आणि त्याच्या जोडीला होता भुंगा. या खरं तर दोन्हीच बैलजोड्या जबरदस्त होत्या आणि चांगल्या पद्धतीने त्यांनी गटपास केलं होतं. पण सेमीला बुलढाणा एक्सप्रेस बब्याची आणि लखनची गाडी फॉल झाली नसती तर रिझल्ट काहीतरी वेगळाच असता. आणि हिंद केसरी सर्जन आणि भुंगाने जबरदस्त लढत दिली, पण तिथं कॉकटेल आणि जी त्याच्या जोडीला जो सर्जा होता, गोडचा सर्जा, त्यांची ताकद जास्त लागल्याने त्यांनी तो निकाल घेतला आणि ती फायनलसाठी पात्रता झाली. आणि तिथं सुद्धा सर्जाला आणि भुंगाला हार पत्करू लागली. खरं तर आज पुन्हा एकदा ती जोडी पळावी अशी लय जणांची इच्छा होती. कालपासून कमेंट येत होत्या, मेसेज होते त्या, पण आपल्या सगळ्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. आता थोड्याच वेळामध्ये मैदानामध्ये सर्जा दाखल झालेला आहे आणि त्याच्या जोडीला आजचा पायरा आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. म्हणजे याच्या आधी सुद्धा जेव्हा जेव्हा बब्या आणि सर्जा ही जोडी एकत्र आली या 101% त्यांनी गुलालच घेतलाय. कारण दोन्ही गाड्या म्हणजे बैलांचं स्पीड एक समान लागतं, एक ताकदीनं लागतं आणि नक्कीच म्हणजे त्यांनी गाजवलेली मैदान अजून सुद्धा ध्यानात आहेत, त्यांचं नाव जरी घेतलं तरी. त्यामुळे नक्कीच आजच्या ह्या गुरसाळ्याच्या मैदानामध्ये सर्जा आणि बब्या चांगल्या पद्धतीनं म्हणजे धाव घेतील आणि गुलाल स्वतःच्या नावावर करतील अशी एक आपण अपेक्षा ठेवूया. आणि खऱ्या अर्थानं त्यासोबतच नवमिंद केसरी बकासूर सुद्धा आपल्याला आज वादळसोबत बघायला मिळणार आहे. म्हणजे चांगली चांगली मातबर बैल आज नक्कीच धावणार आहे ती. जरी काल धावली असली तरी पण आज धावणार आहे ती. हरकत नाही मित्रांनो, पण लढती चांगल्या होणार आहेत, काही वाद नाही. कारण काल बऱ्यापैकी गाड्या जुळल्या नव्हत्या, त्यामुळे आज पण चांगल्या मैदानात गाड्या असतील आणि लढती होतील. कोणी नवे चेहरे पण उजेडात येतील 101%. बघूया काय होते लढतीचा निकाल. पण सर्जा आणि बब्या हा पायरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि बकासूर आणि वादळ हा पायरा तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. राम राम.